त्रेचाळीस धावा. नेक्स्ट बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय Mahesh Tormal, एक अष्टपैलू असणारा खेळाडू आणि Kumbhej गाव Kumbhej गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आणि आज मात्र गजानन संघामध्ये त्याची एंट्री होताना आपण पाहिलेला आहे. क्रिकेट मैदानामध्ये आपण त्याच्या गोलंदाजीवरती पाहिली आणि तिथे मात्र दुसऱ्या बाजूने Mahesh Tormal आज आज त्याने मात्र एक फलंदाज आपल्या स्क्वॉडमध्ये वाढवलेला आहे महेश. ओहो, डीपेक्षा कव्हरला आणि इथे एक सुंदर चौकार, चार धावा, चार धावा चौकार. आज सकाळच्या सत्रामध्ये मिलिंद दामोदरे आणि अमित बुद्रुकची जी चर्चा झाली होती ना की महेश तोरमलला आपल्या स्क्वॉडमध्ये ऍड करूयात आणि तो तो निर्णय इथे पहिल्याच चेंडूवरती महेश तोरमलने मात्र यशस्वी करून ठेवलेला आहे. इथे किती धावा येणार आणि Mahesh Tormal समोर उभा आहे उमेश, साठ धावा. ओहो, यावेळेस यावेळेस पाहावं लागणार आहे चेंडू सीमा रेषा पार षटकार. मान्यवरांना मानवंदना देणारा हा खणखणीत षटकार. हा हा चेंडू इतका दूरवरती गेला ना का असं वाटलं की सीमारेषेच्या आतच चेंडू आहे, परंतु तिथे मात्र एक सुंदर षटकार, सहा धावा. आज महेश तोरमलला जे स्क्वॉड मध्ये घेतलं ना त्याचा फायदा नक्कीच इथे गजानन टीमला होतोय. सचिन साळुंके यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक महेशसाठी येत आहे. धावफलकावरती पाच षटकं संपल्यानंतर सहासष्ट धावा, sixty six on board, two wicket loss. शेवटचे सहा चेंडू, थोडासा विचार करा. यस यस इथे महेश तोरमलचा ब्लास्ट अजून एक मैदानामध्ये. ओव्हरपिचचा चेंडू आणि जसा त्याच्या स्ट्रॉंग झोन मध्ये टाकला ना तसाच त्याला मात्र सरळ फेकून दिला जातोय. सहा धावांसाठी धावफलकावरती त्र्याहत्तर धावा आपण पाहतोय. शेवटचे चार चेंडू बाकी असणार आहेत. आयुष्यामध्ये एक कॉल सुद्धा किती महत्वाचा असतो अमित सर, एक कॉल किती महत्वाचा असतो. मिलिंद दामोदरेंचा सरांचा कॉल तुम्हाला सकाळी आला की महेशला आपल्या स्क्वॉडमध्ये घेऊयात आणि इथे तोच कॉल तुमचा असणारा तो खेळाडू आहे. आपण कित्येक वेळा पाहिला. यावेळेस ऑफस्टंपच्या बाहेरची असणारी लाईन अगदी सुरेख सुंदर टप्प्यावरती असणारी लाईन, परंतु तिथे मैदानामध्ये दोन धावा रोखता येणार नाहीत. दोन धावेने स्कोरबोर्ड पुढे गेला, एकवीस धावा.
भाजपाचे सरचिटणीस सोलापूर जिल्हा विनोदजी महानवर सर यांचं आगमन या ठिकाणी झालंय. त्यांना विनंती आहे आपण मंचावरती या, आपलं मनपूर्वक स्वागत असणार आहे. आपल्याला प्रशांतजी डाळे साहेब बोलवत आहेत. हो, हेलिकॉप्टर आणि आणि ते हेलिकॉप्टर लँडिंग होईल सरळ सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. आज त्या हेलिकॉप्टरमध्ये प्रचंड डिझेल भरलेलं होतं आणि जेवढं जास्त डिझेल होतं ना तेवढं ते सीमारेषेच्या बाहेर जाऊन लँडिंग झालेलं आहे. सहा धावेने इथे धावफलक पुढे गेला. धावफलकावरती धावा असणार आहेत त्या सत्तावीस धावा. महेश तोरमलचा ब्लास्ट. यस, एक मोठी मॅच, एकतीस धावा धावफलकावरती. हो, यावेळेस अप्रतिम क्रिकेटचं सौंदर्य दाखवणारा इथे सुंदर फटका Mahesh Tormal, छत्रपतींचा छावा. भावा इथे मिळतील सहा धावा. षटकार. सहा धावेने धावफलकावरती सदोतीस धावा. आज आज इनसाइड आउटचा फटका आपण पाहतोय Mahesh Tormal. सचिन साळुंके यांच्याकडून दोनशे रुपयांचं पारितोषिक इथे जमा होईल महेश तोरमलला. आणि जे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून जोडलेले आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मॅचचं वातावरण गरम झालेलं आहे पूर्णपणे.